नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, गेली 2 महिने झालं राशन कार्डची KYC करा, KYC करा म्हणून राज्य शासन सांगत आहे, परंतु लोक हलगर्जीपणा करत आहेत. तर सांगण्याचा उद्देश इतकाच आहे की 2 महिन्यापासून राज्य शासन जो आकडा शोधत आहे की त्यांनी असं नियोजन केलेलं आहे. तुम्ही लक्षात घ्या राज्य शासनाचं नियोजन, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण पहा तरच तुम्हाला ह्या व्हिडिओचा फायदा होणार आहे. राज्य शासन जर राशन कार्डाविषयी आपल्याला आता आज बोलायचं आहे, तुमच्या घरात जर 10 सदस्य असतील तर राज्य शासन आता प्रत्येकाची KYC करत आहे. ही KYC कशासाठी करत आहे तुम्हाला बरोबर लक्षात येत असेल, कारण ज्याची KYC झाली त्यालाच आता माल येणार आहे. त्यामुळं राज्य शासनाकडून जो आपल्याला मोफतचा माल येतोय तो माल बंद करू नका. तुम्ही थोडी हातातलं काम टाका, परंतु तुम्ही आता KYC करून घ्या, कारण आता खूप दिवस झाले, फक्त 2 दिवस राहिलेत, फक्त 2 दिवस राहिलेत. ह्या 2 दिवसात तुम्हाला आता KYC करायचं आहे. राज्य शासन भविष्यात मुदत वाढवू शकेल, नाही वाढवलं तर त्यामुळं तुम्हाला सांगण्याचा उद्देश इतकंच आहे की 2 दिवस राहिलेत. आज 28 तारीख आहे, 29, 30, 2 दिवसामध्ये तुम्हाला आता KYC पूर्ण करायची आहे. कारण तुमच्याकडे जर 10 माणसाचा माल असेल तर 4 माणसांनी जर तुमच्या घरातल्या KYC नाही केली तर तुम्हाला आता 6 माणसाचाच माल मिळणार आणि 4 माणसाचा माल मिळणार नाही. याचा हलगर्जीपणा जर झाला तर, त्यामुळं तुम्ही तुमच्या घरात जितके सदस्य आहेत त्या सर्व सदस्यांची KYC करून घ्या, तरच तुमचा रेशनचा माल येणार आहे, अन्यथा तुमचं राशन बंद पडणार आहे. त्याला जबाबदार तुम्ही स्वतः असाल, कारण राज्य शासन एकदा दोनदा मुदत देऊ शकतं, परत मुदत देऊ शकणार नाही. कारण अगोदर कसं होतं, प्रत्येक गोष्टीचा विचार करून काही वेळ वाढवत होतं, परंतु आता वेळ वाढवायचा विषय संपला आहे. राज्य शासन आर्थिक स्थिती लावत आहे, किती कमी कमी करता येईल माणसं याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे तुम्ही ओळखून घ्या की बाबा आपलं नुकसान होणार आहे. आता काय करतायत, काही जण KYC केलेत, काही जणांची KYC झालेली नाही, खूप जणांच्या KYC झालेल्या नाहीत. पण तुम्हाला ज्या दिवशी माल बंद होईल त्या दिवशी समजेल की आपण चूक केली. त्यामुळे तुम्ही एक काम करा, तुमच्या गावात जो राशन दुकानदार आहे ज्याला काहीच समजत नाही त्यांनी काय करा, आणि ज्याला समजते त्याला ॲप आहे, त्या ॲपच्या माध्यमातून तुम्ही KYC करू शकता. आणि ज्याला काही समजतच नाही त्यांनी की एक काम करा, तुम्ही राशन, तुम्हाला जे राशनचं दुकानदार असतो किंवा तुमचा स्वस्त भाव दुकानदार जो असतो, जो तुम्हाला महिन्याला राशन देतो, त्या राशन दुकानदाराकडे जावा, त्याला आधार कार्ड दाखवा आणि माझी KYC करून घे बाबा म्हणून सांगा. KYC झाली तरच तुम्हाला माल येणार आहे. मालाला आपल्याला पैसे लागत नाहीत मित्रांनो, कारण बिगर पैशाचे आपल्याला माल मिळतो आणि तो माल फुकट घालवू नका. कारण खूप गरीब लोक आहेत की त्यांना शेतीबाडी नाही, काय नाही, फक्त राशनवर आहेत, अशा माणसालासुद्धा तुम्ही निरोप द्या की बाबा KYC तुझी करून घे, नाहीतर तुझा राशनचं माल बंद पडणार आहे. त्यामुळं काळजीनं तुम्ही ही KYC करून घ्या, कारण या KYC जर नाही केली तर तुम्हाला राशन बंद होणार आहे. भविष्यात योजना ज्या राशनला येणार आहेत त्या सर्व योजना बंद होतील. कारण राज्य शासन KYC का करत आहे तुम्हाला लक्षात येत असेल, कारण आता ते ह्याच्यातून टोटल समजा तुमचे 10 जरी माणसं असले तर 10 माणसातून जर मयत किती आहेत हे कट करत आहे, कारण मयतचे माणसाचा परत माल शिल्लक राज्य शासनाकडे राहणार, मयतचं कट होऊन जाईल. परंतु जेवढे तुम्ही सध्या आहात त्या सर्वांनी जाऊन राशन दुकानदाराकडे पॉश मिशन आहे, त्या पॉश मिशनला जाऊन आपला अंगठा लावा आणि तात्काळ KYC करून घ्या. आणि जर तुम्हाला तिथं जाऊन जर KYC करायची नसेल, सगळ्यात उत्तम ॲप आलेलं आहे राशनचं, त्याच्यावर तुम्ही KYC करू शकता. 2 मिनिटांमध्ये तुमची KYC होऊ शकते, परंतु न करता राहू नका. जो मयत झालेले आहेत त्यांचा विषय बाजूला, कारण ते जर KYC होऊ शकणार नाही, परंतु जे आहात त्यांनी तर KYC करून घ्या. जितके घरात कुटुंबात सदस्य आहेत, राशन कार्डामध्ये ज्यांचे ज्यांचे नाव आहेत त्या प्रत्येक माणसाचं जाऊन KYC करून घ्या. समजा जर इथे तुम्ही जर थोडे माणसं गावात आहात आणि जर बाहेर गावी जर काही जण असतील तुमच्या सदस्य कुटुंबातले, तर तुम्ही तिथं जर जो जवळचा कोणता राशनधारक जर असेल तर त्याच्यापाशी जाऊन तुम्ही KYC करू शकता तुमचा आधार कार्ड घेऊन, किंवा सगळ्यात उत्तम ॲप आहे, ॲपच्या माध्यमातून KYC करून घ्यायला लावा. तुमच्या हातातली कामं सोडा, परंतु राशन बंद होऊ देऊ नका मित्रांनो. कारण आज खूप जण झटताना मी पाहत आहे की ज्याचं राशन नाही तो किती झटतोय, त्याला आज राशन मिळत नाही आहे. कारण तो कितीही पैसे द्यायला तयार आहे, परंतु काही उपयोग नाही त्या पैशाचा, कारण त्याला ते त्याच्यामध्ये तो बसू शकत नाही. त्यामुळं जे बंद आहेत त्याची किंमत त्याला आहे, परंतु ज्याला राशन चालू आहे त्याला किंमत सध्या लागत नाही आहे. भरपूर जणांनी 80-90% लोकांनी KYC केलेले आहेत, परंतु अजूनही 10 ते 15-20% लोकांनी KYC केलेले नाहीत. जे हयात आहेत त्यांनी तात्काळ पुढील 2 दिवसामध्ये KYC करून घ्या, कारण तुमच्याकडे फक्त 30 तारखेपर्यंत मुदत आहे. त्यामुळे प्रत्येकापर्यंत हा व्हिडिओ पोचवा, प्रत्येकाला व्हिडिओ शेअर करा आणि प्रत्येकाला समजू द्या की 2 दिवसाची मुदत राहिलेली आहे आणि 2 दिवसामध्ये आपल्याला राशन कार्डची KYC करायची आहे. त्यामुळे राज्य शासनाच्या नियमाचं पालन करा व योजनेचा लाभ घ्या, कारण योजना मिळायला खूप वेळ लागतो, परंतु जो योजना जर हातातून निसटली तर ती परत मिळत नाही. त्यामुळं पुढील 2 दिवसाच्या आत सर्व राशन ज्यांना राशन मिळतं त्या राशन घेणाऱ्या लोकांनी तात्काळ KYC करून घ्या 30 तारखेच्या आत, तरच तुम्हाला भविष्यातील राशन मिळेल. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी व अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा व शेअर करा.